नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर आपण आज एका हिंदी चित्रपटाचा रिव्ह्यू करणार आहोत. तो चित्रपट म्हणजे पुष्पा. सर्वांनाच माहिती होती की 2 वर्षापूर्वी सगळेजण पुष्पाच्या दुसऱ्या पार्टची वाट बघत होते, ज्या पार्टचं नाव आहे pushpa2 the rule. अत्यंत पहिल्या पार्टमध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर अल्लू अर्जुन एक अत्यंत साध्या घरातला कामगार होता. त्याची बसायची स्टाईल, त्याची वागायची स्टाईल, त्याची डायलॉगबाजी ही सर्वांना आवडली आणि जसा जसा त्याची क्रेज वाढली तसा पुष्पा 1 देखील हिट झाला. त्याच्यानंतर लोकांना उत्सुकता लागली ते दुसऱ्या पार्टची. तर दुसऱ्या पार्टमध्ये काय दाखवण्यात आलं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्वांना माहित असेल की आता पुष्पा भाऊ हा पुष्पा भाऊ न राहता एक सिंडिकेटचा महत्वाचा मेंबर झालेला आहे, ज्याच्याकडे अख्खा सिंडिकेट आणि ज्याच्यावर सगळं चंदनाचं जे काम आहे, चंदनाची जी स्मगलिंग आहे ती त्याच्याच जीवावर चालते आणि त्याच्या जीवावर तो मोठा झाला. पैसा तर नुसता त्याने पाण्यासारखा ओतलेला आहे. चित्रपटाचं बजेट आहे 500 करोड आणि एकट्या अल्लू अर्जुनने घेतले 300 करोड आणि आतापर्यंत छप्पर तोड कमाई पुष्पाची झालेली आहे, जी 1200 ते 1500च्या घरात आहे. आता तर त्याहून जास्त होणार आहे हे सर्वांना माहित असेल. पण हा चित्रपट बघण्याचं कारण किंवा हा चित्रपट का बघावा हे मी तुम्हाला सांगणार आहे. अत्यंत चित्रपट काल्पनिक जरी असला तरी आपल्याला खिळवून ठेवतो, आपल्याला कनेक्ट करतो. पण चित्रपटामध्ये कोणत्याही प्रकारचं लॉजिक नाहीये. पण लॉजिक नसलं तरी फुल एंटरटेनमेंट आहे आणि हिंदू संस्कृतीचा, हिंदू धर्माचा कसा जास्तीत जास्त प्रचार करण्यात येईल हा या चित्रपटाच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न निर्मात्यांनी, डायरेक्टरने आणि पूर्ण स्टारकास्टने केलेला आहे. तुम्ही जर बघितलं असेल तर त्याच्यामध्ये एक गंगम्माची जत्रा दाखवलेली आहे. ती जत्रा साऊथ साईडला म्हणजे आपल्या जिथे जिथे ते तमिळ लोक आहेत किंवा त्या समाजाची लोक आहेत, त्या प्रांताची लोक आहेत, तिकडेही आपल्या देवीची प्रथा चालते. कालीमातेची पूजन केलं जातं. तुम्हाला बघितलं असेल की पुष्पा भाऊचा एक अवतार आला होता, ज्याच्यामध्ये त्यांनी साडी परिधान केलेली, पूर्ण निळ्या निळ्या कलरमध्ये त्यांनी होते. परत त्याच्यानंतर गळ्यात लिंबूंची माळ होती, हातात नेहमीप्रमाणे त्यांच्या इंडस्ट्रीमध्ये असणारा कोयता, जो शत्रूंचा संहार करण्यासाठी असतो. जशी कालीमातेने शत्रूंचा संहार केलेला आहे त्याचप्रमाणे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशी प्रथा आहे की आपली मनातली मनोकामना पूर्ण करण्यासाठी देवीकडे साकडं घातलं जातं. त्याच्यासाठी तो वेश परिधान करून कोळशातून देखील नाचावं लागतं, देवीचा जागर करावा लागतो आणि एनर्जी उत्पन्न होते आणि आपली मनातली भावना किंवा आपली जी मनातली इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी मदत करते. ही अशी धारणा तिकडच्या लोकांची. आता आपल्या इथे जर तुम्ही बघत असाल तर रेणुका मातेच्या इथे देखील एक उत्सव चालतो, तसंच ह्या तिकडे देखील आहे. म्हणजे आपली हिंदू संस्कृती किंवा आपला हिंदू धर्म किती मोठा आहे, आपली हिंदू संस्कृती चराचरात कशी वसलेली आहे हे दाखवण्याचा प्रयत्न निर्मात्याने निश्चितच केलेला आहे. तसंच सौदी अरेबियाला जाऊन शिवांचं पूजन, कपाळी भस्म हे देखील दाखवण्यात आलेलं आहे. तिकडच्या लोकांचं तर इतका कहर आहे की चोरी करताना देखील ते देवाची प्रार्थना करतात, हे दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारे कोणताही अजेंडा नाही, कोणतंही सुशिक्षितपणाचं लक्षण नाही, सर्व धर्म समभावाचं कोणत्याही प्रकारे लक्षण नाही. पूर्णपणे चित्र हिंदू धर्माला, हिंदू संस्कृतीला आयडेंटिफाय करतो. राजकीय विषयात पोलीस चोराची पकडापकडी आहे, ऍक्शन आहे, थ्रिलर आहे, ड्रामा आहे, अशा कित्येक गोष्टींनी भरलेला पुष्पा चित्रपट आहे. या चित्रपटासाठी राडा अक्षरशः महाराष्ट्रात झाला. पण एक गोष्ट मी तुम्हाला अधोरेखित करतो की चित्रपट भले भव्य दिव्य असला किंवा लोकांपर्यंत पोहोचला असला, पण त्याचबरोबर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जो चित्रपट आहे तो सर्वांनी बघणं गरजेचं आहे. पण पुष्पा चित्रपटासाठी जिथे जिथे धर्मवीर चित्रपटाचे शोज होते ते कमी करण्यात आले आणि ह्याचं मुख्य कारण देखील आपणच आहोत. कारण आपण जास्तीत जास्त लोकांनी थिएटरमध्ये जाऊन पुष्पा जसा चित्रपट बघतोय तसाच धर्मवीर चित्रपट आपण बघितला नाही, त्याला हवा तसा प्रतिसाद आपण नाही देत आहोत. त्याचमुळे लोक नसल्यामुळे थिएटरमधून चित्रपट बाहेर काढावा लागतोय. खरंच हे दुर्दैवाची गोष्ट आहे. पण पुष्पाला कोणत्याही प्रकारे विरोध नाहीये, कारण अत्यंत एंटरटेनिंग पिक्चर आहे, हिंदू संस्कृतीला अधोरेखित करतो. वेळोवेळी आपल्या देवी देवतांना कसं आपण जागृत केलं पाहिजे किंवा त्यांची कशी आराधना केली पाहिजे हे या चित्रपटातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अल्लू अर्जुनची तर भूमिका खूपच भारी आहे, एक नंबर भूमिका आहे. आणि डायलॉग तर तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे, झुकेगा नाही साला. म्हणजे ह्या चित्रपटात देखील तो कोणत्याही प्रकारे झुकला नाहीये. पहिल्या पार्टमध्ये तुम्ही बघितलं असेल की जी त्याची स्टाईल आहे पायावर पाय ठेवायची ती त्याने बदलली नाहीये, स्टाईल बदलली नाही. आणि एक डायलॉग तुम्ही बघितला असेल पहिल्या पार्टमध्ये, तो बोलतो जी मजुरी आहे त्याचे पैसे घेतो आणि सांगतो एक पैसा और ले और तेरे सेठ को बता की इसकी इज्जत खरीद ले. तेव्हा त्याचा एक डायलॉग आहे तिकडे जो असतो मुकादम, तो बोलतो एक तो डुबेगा नहीं तो बहुत आगे जाएगा.
पुष्पा भाऊने याच्यामध्ये जॅपनीज भाषेमध्ये पण हे के आपले डायलॉग दिलेले आहेत आणि सर्वांना माहित असेल की हिंदी व्हर्जन आहे त्याच्यासाठी डबिंग साठी आवाज कोणी दिला असेल तर आपला मराठमोळा कलाकार श्रेयस तळपदे. डिट्टो आवाज लिपसिंगला सूट झालेला आहे आणि त्याचमुळे हा चित्रपट खूप भव्य दिव्य झालेला आहे. 3 तास 20 मिनिटाचा चित्रपट आहे. अरब कंट्रीमध्ये 20 मिनिटं काढण्यात आलेली आहेत, कारण हिंदू संस्कृतीची त्यांना एलर्जी असल्यामुळे तिकडच्या लोकांच्या भावना दुखावतील, त्यामुळे तिकडच्या सेन्सर बोर्डाने ती 20 मिनिटं काढून घेतली. पण ती जर 20 मिनिटं काढतोय तर चित्रपट राहतो काय हे देखील बघणं तितकंच गरजेचं आहे. कारण पुष्पा चित्रपट हा मी पाहिलेला दुसरा आणि मला सर्वात जास्त आवडणारा चित्रपट हा आहे. कारण पहिला पार्ट तर मी बघितला नव्हता थिएटरमध्ये जाऊन, दुसरा पार्ट दुसऱ्या दिवशी बघितला, कारण फर्स्ट डेच्या दिवशीचे शो सगळे हाऊसफुल होते. तुम्ही जर बघाल तर प्रत्येक थिएटरमध्ये पूर्ण हाऊसफुल आहे. सगळीकडे बघितलं असेल तर पुष्पाच पिक्चर आहे आणि जवळजवळ 2 महिने हा चित्रपट काय हलणार नाही. त्याच्यानंतर OTT वर येईल आणि OTT वर तुम्ही देखील पाहू शकता. पण हा चित्रपट खरंच थिएटरमध्ये जाऊन बघण्यासारखा आहे, कारण ॲक्शन, थ्रिलर, ड्रामा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीचा उदो उदो, आपली संस्कृती किती चांगली आहे, किती पुरातन आहे आणि हिंदू धर्म किती पवित्र आहे हे ह्या चित्रपटातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्याचा तिसरा देखील पार्ट येणार आहे. तिसऱ्या पार्टची पण अनाउन्समेंट झाली आहे. तिसऱ्या पार्टचं नाव असेल पुष्पा 3 रॅम्पेज, हे नाव त्यांनी अनाऊन्स केलेलं आहे. पुढच्या पार्टमध्ये काय असेल हे बघण्यासारखं असेल. तर अजून देखील तुम्ही pushpa 2 आणि दुसरं धर्मरक्षक महावीर धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज हा देखील चित्रपट पाहिला नसेल तर तुम्ही चित्रपट पहा. पुष्पा तुम्हाला एंटरटेन करतो आणि धर्मरक्षक संभाजी महाराजांचा जो चित्रपट आहे तो आपल्याला आपल्याला इतिहासात घेऊन जातो. तर नक्कीच तुम्ही हे दोन्ही चित्रपट पाहावे आणि ह्या चित्रपट किंवा हा मूवी तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. आणि अजून आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा चित्रपट माझ्या मते तर मास्टरपीस आहे. तुम्हाला कसा वाटला पुन्हा एकदा कमेंट करून सांगा. धन्यवाद.